शेतकरी मित्रांनो नमस्कार. शेतकरी मित्रांनो, mageltyalasolarpump योजनेमध्ये आज जैन कंपनी ऍड झाली होती. आपल्या ग्रुपच्या माध्यमातून भरपूर लोकांनी, शेकडो लोकांनी जैन कंपनी ऍड होती. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला माहिती देतो की जैन कंपनी फक्त आणि फक्त 5 ते 6 मिनिटं वेंडर लिस्टमध्ये होते, तरी आपल्या ग्रुपच्या माध्यमातून शेकडो लोकांनी कंपनी निवडले. याचं कारण काय की आपण कंपनी येण्या अगोदरच माहिती देत असतो आणि कंपनी ऍड झाल्याबरोबर आपल्या ग्रुपवर त्याची माहिती भेटत असते. त्यामुळे तुम्हाला कंपनी निवडणारा आणि हवी ती कंपनी निवडणं यामध्ये खूप मदत होत असते. आपल्या ग्रुपच्या माध्यमातून कालही शेकडो लोकांनी, खूप लोकांनी शक्ती कंपनी निवड केलेली आहे. आजही जैन कंपनी खूप लोकांनी निवड केलेली आहे. कंपनी ऍड झाली ही भरपूर लोकांना माहितीही नव्हती, तरी आपल्या ग्रुपवर एवढ्या प्रमाणात कंपनीची निवड झालेली आहे. अजूनही आपण कोणतीही कंपनी निवडली नसेल किंवा टॉपची कंपनी हवी असेल तर आमचा मेंबरशिप ग्रुप जॉईन करू शकता. अदरवाईज तुम्हाला जर इतर कोणती माहिती हवी असेल किंवा तुमचा फॉर्म वेंडर पेमेंट पेंडिंग असं दाखवत असेल, कन्फर्मेशनसाठी पेंडिंग असेल, वेंडर पेमेंट पेंडिंग असं दाखवत असेल तरीही आमच्या ग्रुपच्या माध्यमातून तेही प्रॉब्लेम सॉल्व्ह करू शकता. ग्रुप जॉईन करा आणि हवी ती माहिती घ्या. ग्रुप जॉईन करण्याचे नॉमिनल चार्जेस आहे, ज्यांना चार्जेस पे करायचे त्यांनीच फक्त मेसेज करा. धन्यवाद.